तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी नाशिक मतदारसंघातील घर क्रमांकाचा उल्लेख करत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोगस मतदार असल्याचे आरोप पत्रकार परिषदेतून केले. नाशिकमध्ये 3829 या क्रमांकाच्या घरामध्ये 113 मतदार असल्याचा आरोप जयंत पाटलांनी केला. या प्रकरणी झी 24 तासनं रिअॅलिटी चेक केला. जयंत पाटील यांनी केलेल्या आरोपाची पडताळणी करण्यासाठी झी 24 तासनं थेट पत्ताच शोधून काढलाय. नाशिकमधील जुना कठडा परिसरामध्ये झी 24 तास पोहोचलेला आहे. आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्या या रिअॅलिटी चेकमध्ये नेमकं काय समोर आलंय पाहूयात.
आपण त्याच घराच्या समोर असलेल्या बिल्डिंगमध्ये आहोत. आपण बघू शकतो साई सखा पार्क असं या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि ही मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे त्याच घराच्या ठिकाणी, ज्या बाबतीत 3829 क्रमांकाच्या घरामध्ये 813 मतदार असल्याचे आरोप जयंत पाटील यांनी केलेले होते. खरं तर वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी याच घराचे मालक लक्ष्मणराव मंडाले म्हणजेच मांडे आणि त्यांना अण्णासाहेब मांडे असंही म्हणतात, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की नेमकं काय वस्तुस्थिती आहे. 813 मतदार कसे काय असू शकतात?
कस काय नाहीच ना. अहो, दोनच घरं होते आमचे छोटे, ते जुने घरं होते, भेंडीच्या मातीचे घरं होते ते जुने.
हां हां अच्छा, त्यामध्ये जास्त माणसं राहू शकत नाही.
हा. नाही ना, मग त्याच्या
पण मग मतदार यादीमध्ये तर एवढे नंबर, ह्या नंबरवर इतकी मतदार दिसत आहेत, तर कसं काय?
कसं पण आम्हाला माहीतच नाही ना काही. तर आमच्या मतदार यादी यायची त्यावेळेस आमच्या ना घराचं नाव यायचं आणि आमचं नाव यायचं, कोणीच नव्हतं मग.
अच्छा, तर पण मग यामध्ये काहीतरी गडबड आहे असं वाटतंय तुम्हाला?
हां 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 गडबड आहे मग.
तुम्ही हे नोंदवलेले नाहीत नाव?
आहेच. नाही नाही, आम्ही कशाला नोंदवलं नाही, अजिबात नाही.
तुम्ही नोंदवलेले नाही.
नाही, आम्ही नाही नोंदवले.
ओके, आपण आहोत मांडे साहेब यांच्यासोबत, ज्यांचं हे घर होतं आणि ते स्वतः सांगतायत की 813 मतदारांची नावं कधीही या ठिकाणी नव्हती आणि त्यांनी सुद्धा ती नोंदवलेली नाही आहेत.
ओके.
मात्र ही नावं आली कशी, हे गौड बंगाल आहे. आता मतदार यादीमध्ये ही नावं आहेत का याबाबत इलेक्शन कमिशनला विचारण्यासाठी आपण जाऊया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया नाशिक जिल्ह्यातल्या मध्य विधानसभा मतदारसंघाच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे.
तर या प्रकरणी योगेश खरे यांनी थेट सरकारी कार्यालय गाठून तिथला आढावा घेतलाय.
या संपूर्ण आरोपांची चौकशी करण्यासाठी आम्ही आलो थेट मध्य विधानसभा मतदारसंघाच्या कार्यालयामध्ये. आपण आहोत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातल्या 124 या विधानसभा मतदारसंघाच्या कार्यालयात. मात्र या कार्यालयात पूर्ण विधानसभा मतदारसंघाचा डेटा या बाबतीमध्ये डाउनलोड करण्याचं काम चालू असल्याचं सांगण्यात आलं. याबाबत ही संपूर्ण हा डेटा आता मुख्य निवडणूक अधिकारी म्हणजे नाशिकचे जिल्हा निवडणूक अधिकारी त्यांच्याकडे जाईल आणि त्यानंतर याबाबत तपास करून निर्णय दिला जाईल आणि त्याबद्दलची माहितीही दिली जाईल असं स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे एकूणच या मतदारसंघातल्या यादीमध्ये नेमकी नावं कुणाची, कोण कोण या घरामध्ये राहत होतं आणि जयंत पाटील यांनी जे आरोप केले ती वस्तुस्थिती आहे का हे मतदार यादीमध्ये बघणं आता गरजेचं वाटतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.